हेच माझं माहेर या चित्रपटामध्ये काम करणाऱ्या सुपरहिट अभिनेत्रीला तुम्ही पाहिले आहे का? हा एक चित्रपट देऊन ही अभिनेत्री अचानक कुठे गायब झाली हे कुणालाच माहिती नाही. तर ही अभिनेत्री कोण आहे हिच्याबद्दल जाणून घेण्याच्या आधी तुम्ही आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. तर ही अभिनेत्री आहे शर्मिला मेंढकर कुलकर्णी. 1984 साली हेच माझं माहेर हा चित्रपट प्रदर्शित झाला होता. ये अबोली लाज गाली, रंग माझा वेगळा, कळले काही तुला कळले काही मला अशी गाणी या चित्रपटात होती आणि ही गाणी खूप लोकप्रिय व सुपरहिट झालेली होती. सुलभा देशपांडे, मधु कांबेकर, रवींद्र महाजनी, अशोक सराफ, रंजना, मोहन गोखले, शर्मिला मेंढकर हे कलाकार या चित्रपटात होते. फोटोतील या अभिनेत्रीला तुम्ही ओळखलं आहे का? नाही ना? मला माहितीच होतं. या अभिनेत्रीचं नाव आहे शर्मिला मेंढकर कुलकर्णी. शर्मिला मेंढकर कुलकर्णी ही बऱ्याच वर्षापासून चित्रपटसृष्टीतून आणि कलाविश्वापासून लांब आहे. ती सध्या कोणत्याही चित्रपटात किंवा मालिकेमध्ये काम करत नाही किंवा दिसलेली नाही. हेच माझं माहेर या चित्रपटाला रिलीज होऊन 36 वर्ष पूर्ण झालेली आहेत. ये अबोली लाज गाली आणि कळले काही मला कळले काही तुला ही गाणी मोहन गोखले आणि शर्मिला मेंढकर कुलकर्णी यांच्यावर चित्रित झाली होती. शर्मिला यांनी हेच माझं माहेर या चित्रपटाव्यतिरिक्त घाबरायचं नाही या मराठी चित्रपटात आणि सोम मंगल शनी 1988 या हिंदी चित्रपटामध्ये काम केलेलं होतं. शर्मिला यांनी प्रसिद्ध मराठी चित्रपट निर्माते सतीश कुलकर्णी यांच्यासोबत लग्न केलं. सतीश कुलकर्णी यांनी श्री तुलसी प्रोडक्शन ही निर्मिती संस्था सुरू केली आहे. त्यातून अनेक सुपरहिट चित्रपटे निर्मिती केलेली आहे. एकापेक्षा एक नवरी मिळे नवऱ्याला, गंमत जम्मत, जमलं हो जमलं, लपून छपून अशा अनेक चित्रपटाची निर्मिती त्यांनी केलेली असून विविध पुरस्कारांनी त्यांना गौरवण्यात आलेलं आहे. तर शर्मिला ही सतीशसोबत लग्न केल्यानंतर ती कोणत्याही चित्रपटामध्ये काम न करता आपला संसार सांभाळत आहे, आपले मुलं व्यवस्थित सांभाळत. शर्मिला ही जरी एका दोन चित्रपटामध्ये काम केलं असलं तरीही तिने खूप दिग्गज अशा मराठी कलाकारासोबत काम केलेलं होतं. तर तुम्हाला शर्मिला ही आवडते का? हिचे तुम्ही चित्रपट पाहिले आहे का? हे नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.